पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील शिराळा पिंपरी रस्त्यावर वाळूची अवैध वाहतूक करणारे स्वराज कंपनीचे भगव्या रंगाचे ट्रॅक्टर पोलिसांनी 9 मे रोजी सायंकाळी 7 वाजता ताब्यात घेतले आहे. ट्रॅक्टरचे हेड किंमत 6 लाख रुपये, ट्रॉली किंमत 60,000 रुपये आणि वाळू एक ब्रास 5,000 रुपये असा 6,65,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील शिराळा पिंपरी रस्त्यावर दुधना नदीच्या पात्रातून शासनाची कोणतीही परवानगी न घेता शासनाचा महसूल बुडविण्याच्या उद्देशाने स्वराज कंपनीच्या भगव्या रंगाचे ट्रॅक्टर ट्रॉलीमधून वाळूची चोरी करून विक्री करण्यासाठी जात असताना 9 मे रोजी सायंकाळी 7 वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले. ट्रॅक्टरचे हेड किंमत 6 लाख रुपये, ट्रॉली 60,000 रुपये आणि वाळू एक ब्रास 5,000 रुपये असा 6,65,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना ताब्यात घेत पुढील कार्यवाहीसाठी ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. पोलीस हवालदार सुरेश पुलाते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 227/2025, कलम 303, 235 भारतीय न्यायसंहिता सह कलम 48, 7, 8 अन्वये चालक क्रांतिकुमार राजेंद्र जोगनकर, वय 24 वर्ष, राहणार सारंगी गल्ली, सेलू, गणेश दिनकर खेडेकर, राहणार शिराळा, तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.